आम्ही तुमच्याशी जशी चर्चा करायला लागलो, तुम्ही अशा म्हणजे नाही का आपण नाही का एखाद्याचा आत्मा तळतळला.
आक्रोश झाला जीवाचा आक्रोश.
आज म्हणजे माझा प्रश्न फक्त एवढाच आहे, आता तुमच्या भावना तर समजा कळाल्यात, पण नेमकं शेतीच्या विषयात अशी मोदींकडून कोणती चूक घडली की प्रत्येक ठिकाणी शेतकरी बोलतोय?
हं. हं. चूक घडली म्हणजे आम्हाला बोलले ते 15 लाख रुपये आम्ही देऊ, आम्हाला 1 रुपया आलेला नाही, 1 रुपया आला नाही. आणि शिवाय तुम्हाला मी सांगते 6 लाख 6,000 रुपये जे येतात ना त्याच्यात हे का 18% GST लावलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि खताला बाजार किती वाढवलेत, गॅसची टाकी केवढ्याला झाली, टाकी दिली मोकळी, हं?
हम्म, हम्म.
आणि गॅसला बाजार किती वाढवलेत. आमच्या का अक्षरशः चुले तुराटे आणतो आम्ही कुठून तरी गोळा करून बिलाच्या लोकांसारखं.
हम्म.
हां, पाणी प्यायला माठ नाही, माठ आणायला गेलो 300 रुपये लागत आहेत. फडकं बांधले बाटलीला आणि त्या बाटलीत पाणी पितो, आमचा आत्मा असा तळतळून गेलाय पार.
हम्म.
आणि उन्हात आम्ही कष्ट करतो आणि यांना वाटतं का मोदींनी लय सहकार्य केलं, पण काहीच नाही सहकार्य केलं. आम्हाला विख्याला मतदान करायचं नाही, काहीच नाही. आम्हाला लंके साहेबांनी आमची डीपी जळाली होती तर तिसऱ्या दिवशी आम्हाला डीपी दिली, परत जळाली परत तिसऱ्या दिवशी दिली.
हम्म, हम्म.
लंके साहेबाला आम्हाला 100% ठोकून मतदान करायचे.
बरं.
हां, विख्याचं आमचं काहीच घेणं देणं नाही. हा, विख्याने आमचा कधी कधी फोन नाही उचलला, आम्ही डीपीसाठी फोन केला ना तर फोनच नाही उचलला.
बरं का? हम्म, हम्म.
मग आमचा काय सपोर्ट आहे आम्हाला, आम्हाला काय सपोर्ट आहे?
आपल्या मागं हा कांदा आहे. हा कांदा म्हणजे नेमकं काय, सध्या कांद्याचा विषय खरंच तापतोय बरं का. काय कांद्याचा भाव काय?
कांद्याचा भाव 8 रुपयांनी, 7 रुपयांनी, 4 रुपयांनी कोणी खायना त्याला.
8.
हां, आम्ही उन्हात कष्ट करून हे माल काढलाय, ह्या मालाला भाव नाही, हे कोणी केलं राजकारण?
हम्म.
हां, आणि मग आम्ही काय करायचं नेमकं, काय आम्हाला सपोर्ट आहे?
हे सगळा कांदा करायला किती खर्च किती आला असेल साधारण?
खर्च आम्हाला भरपूर आलेला आहे, खर्च भरपूर आला आहे म्हणजे खताला एवढे बाजार वाढवले, गॅसच्या टाकीला बाजार वाढवले, तुम्हाला सांगते याला GST लावले 18%.
हम्म, हम्म.
मग आम्ही कुठून आणायचे पैसे? हां, किराण्याला काय बाजार आहे, गावात गेलो आपण तर माठ घ्यायला गेलो 300 रुपये लागत आहेत.
बरोबर आहे.
हां, पाणी आत्मा आमचा तळतळून गेला तर गार पाणी नाही प्यायला.
हम्म, हम्म, हम्म. हे जे मावशी बोलतायत, खरं तर हे काय ठरवून बोलणं नाहीये. सरळ सरळ दिसतंय की एखाद्याचा जीव जसा तळतळतो,
तळतळलाय आमचा आत्मा, तळतळलाय.
शेतकऱ्यांची परिस्थिती खरंच खूप जास्तच बिकट झालेली आहे आणि हाच मुद्दा जो आहे तो मोदींना महाराष्ट्रातून जास्तच वीक ठरणार आहे.
हा, विटा मांडल्यात आम्ही, चूल नाही अक्षरची विटा मांडल्यात, बेकारासारखं आम्ही जगत होतो. आणि काय याला मतदान करायचे? हां, तसं लंके साहेबांनी आम्हाला आहे ना काहीतरी सपोर्टच केलेला आहे.
5 वर्षांनंतर जसे सुजय विखे पाटील असो किंवा निलेश लंके असो, जसे निवडणुका लागल्यानंतर उमेदवार 5 वर्षांनंतर गावागावात फिरतात, त्याच पद्धतीने त्यांच्या मागे कॅमेरा घेऊन फिरणं सुद्धा गरजेचं आहे, कारण सध्या जे दिसतंय तेच लोकांना पचतंय. त्यामुळे आता चिंचोंडी पाटील या गावामधूनच आपण सुरुवात करणार आहोत. इथे आम्ही उसाचा रस पिण्यासाठी थांबलो आणि हे ग्रामस्थांसोबत एक चर्चा करत असताना नेमकं त्यांचा सूर काय आहे हा समजून घेण्याचा प्रयत्न जो आहे तो आम्ही करणार आहोत. आपल्यासोबत इथे बरेचसे ग्रामस्थ आहेत. काय सांगाल, सध्याच्या घडीला परिस्थिती काय आहे? विखे कसं काय म्हणतायत, लंके काय म्हणतायत?
तुतारीच.
तुतारी.
हां.
काय कारण आहे तो तुतारी वाजवण्याची?
विखे पाटील हे म्हणजे शब्दाला जागणारे माणसं नाहीत ते.
का असं वाटतं?
5 वर्षात पाण्याचा प्रश्न म्हटले ते मार्गी लावू, तो नाही लावला. परत फोन लावला तर फोन नाही घेत.
म्हणजे पाण्याचा प्रश्न होता तो मार्गी लावला नाही म्हणून विखे नको की आणखी त्याला काही वेगळी कारण आहेत?
कांद्याला भाव नाही.
बर.
रात्री पाणी, रात्रीची लाईट आहे, रात्री पाणी द्यायला जावं लागतं असं.
सध्याच्या घडीला जर तुम्ही तुतारी वाजवायची जर म्हटलं तर मग निलेश लंकेंची कामं कोणती असाही प्रश्न निर्माण होतो.
निलेश लंकेचे काम हेच, काही अडचणी असतील, समजा लाईटची DP गेली आमची, तर त्यांना फोन लावलं तर DP ते उपलब्ध करून देऊ शकतात.
अच्छा, ठीक आहे.
हां.
तुमचं काय म्हणणं आहे?
मॅडम, माझ्याकडे तो अनुभव आहे की जे काय डीपीचा तुम्ही आता विषय काढला, मी आमची चुनागंजी पवारपट्टा हे आमच्या डीपीचं नाव आहे. आमची डीपी डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये लागोपाठ 3 ते 4 वेळा फेल झाली. त्यावेळेस लंके साहेबांच्या माध्यमातून ती डीपी आम्ही मिळवण्याचं काम केलं. तीच नव्हे, इथं सांडवे नावाचं गाव आहे, त्या सांडवे गावात खांदवे वस्तीवरली एक डीपी आहे, त्या डीपीचं पण आम्ही असाच फॉलोअप घेतला आणि आम्हाला त्यावेळेस डीपी मिळाली. हे लंके त्यांचा मतदारसंघ पण नसताना, म्हणजे त्यांचा विधानसभेचा मतदारसंघ पण नाही, तरी पण ते काम करतात.
बरं, तुम्ही सध्या काय करता?
मी एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. माझं शिक्षण MCS आहे, मास्टर ऑफ कम्प्युटर सायन्स. मी पुणे येथे सर्व्हिस करतो.
बरं, मग आपल्या नगरमध्ये IT park येणार होतं, दोन दोन MIDC आहेत, मोठमोठे कॉलेजेस आहेत, पुण्याला जाण्याची गरज का पडते?
मॅडम, तुम्ही म्हणताय पुण्याला जायची गरज का पडली, तर त्याचं उत्तर असं आहे डायरेक्ट की लंके साहेबांच्या घराजवळ, घरापासून 2 किलोमीटर अंतर MIDC आहे आणि विखे पाटलांच्या कॅम्पसपासून, विवेक घाटाचं जे कॅम्पस आहे त्या कॅम्पसपासून 2 किलोमीटर अंतर MIDC आहे. परंतु विखे पाटलांचे आजोबा हे केंद्रामध्ये केंद्रीय अवजड उद्योगमंत्री होते, ज्यावेळेस शिवसेना भाजपचं सरकार होतं, अटल बिहारी वाजपेयी साहेब ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यावेळेस. परंतु त्यावेळेस त्यांना केंद्रामध्ये अवजड उद्योगमंत्रीपद खाता असताना पण त्यांना तिथं कोणता बिझनेस आणता आला नाही. त्याचा उद्देश एकच की त्यांना त्यांच्या संस्थामधून जे काही अर्थार्जन मिळतंय ते तिथपर्यंत ठीक आहे, परंतु तिथून जे बाहेर पडणारे इंजिनियर आहेत त्यांना कोणता रोजगार नाही. मग त्यांचा विचार का नाही त्यांनी केला? त्यांनी जर विचार केला असता तर आम्हाला पुन्हा मुंबईला जायची गरज पडली असती का? आम्ही आज आमच्या गावापासून 150 किलोमीटर पुण्यात जातो, मुंबईला जातो, तिकडे खाली हैदराबादला जावं लागतं जॉबसाठी. हेच जर विखे पाटलांनी स्वतःचा फायदाही पाहताय, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा फायदा बघितला असता, शेजारी हाकेच्या अंतरावर नगर MIDC आहे, तिथं काही IT park आणलं असतं, काही नवीन उद्योगधंदे आणले असते, तर आम्हाला तिथं थांबता आला असता, आम्हाला तिथं रोजगार मिळाला असता.
एक साधा प्रश्न असा आहे की सध्या विखे विरुद्ध लंके या लढाईमध्ये सुपा MIDC गाजली ते यामुळे की या सुपा MIDC मधून मोठ्या प्रमाणावरती हप्तेखोरी जी आहे ती लंकेंच्या माध्यमातून सुरू आहे हा आरोप होतोय. मग आता याकडे तुम्ही कसं बघता?
काय मॅडम, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून.
विखे पाटलांना त्यांच्या कॅम्पाच्या जवळपास मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की त्यांना कोणतं उद्योग आणता आले नाही, जे काही इंजिनियर लोकांना जॉब देता येईल. मग त्याच्यात कुठंतरी आता डोळाफेक करायची झाक, म्हणजे त्यातून काहीतरी स्किप करायचं, पळवाट काढायची म्हणून सुपा MIDC आरोप करायचे. पण हीच सुपा MIDC आदरणीय पवार साहेबांनी उभी केली. आज ती चाकण आणि जी काही रांजणगाव MIDC आहे त्याच्या तोलात म्हणजे त्याच्या कम्पॅरिझनमध्ये तिथं उद्योगधंदे आलेत. त्यामुळे आपण सुपा MIDCवर जे हप्तेखोरचे आरोप आहेत ना, हे आरोप आहेत, याच्यामध्ये काहीच खरं नाही, सत्य नाही. तुम्ही जर इथं बिझनेस आणले असते तर मग तुम्ही तिकडली चर्चा करा.
बरं, कसं आहे या ठिकाणी विखे आणि लंके ही लढाई ज्या दिवसापासनं सुरू झाली त्या दिवसापासनं लोकांचं मत असं येतं की जर कोणी तुतारी वाजवायची जर म्हटली तर मग ती व्यक्ती मॅनेज झालेली असू शकते. पण आता हे प्रश्न कसे काय मॅनेज, म्हणजे हे प्रश्न सुटलेले आहेत की ती व्यक्ती मॅनेज आहे, असे दोन प्रश्न जे आहेत ते समोर आहे. बरं, या मॅनेजमेंटच्या यंत्रणेबाबत तुमचं काय मत आहे?
कोणती मॅनेजमेंटची कोणती यंत्रणा म्हणता मॅडम तुम्ही?
जी तुम्ही लोक बोलतायत ती लोक मीडियावाले आणून बसवतात किंवा लंके आणून बसवतात, हे आरोप होतात.
नाही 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 मॅडम, असं काहीच नाही. आत्ता आम्ही इथं आज उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, इथं रसाचं दुकान आहे, तुम्ही कॅमेरामध्ये सर दाखवा, पण इथं रसाचा चरखा आहे. इथं आम्ही रस प्यायला आलो होतो त्यावेळेस तुम्ही इथं आले, तुम्ही पण प्रवास करून चालले होते त्यावेळेस तुम्ही बाहेर रसवंत दिसले म्हणून तुम्ही थांबले. त्यामुळं हे मॅनेज आणि जे मधी
काय म्हणणं काय, तुम्ही कोणत्या पक्षाचे आहेत?
मी शिवसेना उद्धव साहेब.
का बरं एकनाथ शिंदे साहेब काय पटले नाही काय?
आणि आम्ही पहिल्यापासूनच बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक.
बरं, मग एकनाथ शिंदेची शिवसेना बाळासाहेबांचीच आहे मग.
100% बोगस आहे त्यात घेतली त्यांनी, त्यांच्याकडे सगळं म्हणजे केंद्र शासन त्यांच्याकडे, राज्य शासन, न्यायालय त्यांच्याकडे, सगळं त्यांच्या बाजूने असल्यामुळं त्यांना दिलेली. पाकिस्तान मागं सुद्धा एक विषय झाला होता, पाकिस्तान सुद्धा सांगन शिवसेना कोणाची आहे, उद्धव साहेबाची.
बरं, काय वाटतं सध्याच्या डेटला उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे असे दोन्ही ज्या वेगवेगळ्या शिवसेना आहेत, दोघांनी उमेदवार उभे केलेत, मग आता काय लोक धनुष्यबाण बघतील की मशाल बघतील?
निश्चितच मशाल बघतीन. हे धनुष्यबाण जर शिवसेना त्यांनी घेतला असला शिंदेनी तर शेवटचा क्षण आहे त्यांचा, ते शेवटचा घाटका मोजू राहिले ते.
पण त्यांच्याकडे महाशक्ती आहे, तुमच्याकडे काहीच नाहीये.
आमच्याकडे जनशक्ती आहे आणि मतदार आमच्याकडे आहेत.
बर, आणि हे काय म्हणते नगर दक्षिणचं वारं काय म्हणते?
नगर दक्षिणमध्ये निश्चितच लंके साहेब निवडून येते 100%, कारण यांच्याकडे विखे घराण्याचं पाहिलं आपण, एक तर ते उत्तरेतून दक्षिणेत आले आणि आमच्याकडे दक्षिणेकडे माणसं असताना सुद्धा ते मागच्या वेळेस समजा मागच्या वेळेस त्यांना आम्ही स्वतः त्यांचं काम केलं. मी तीन तीन वेळा त्यांना फोन लावले, 4 दिवस त्यांच्या मागे लागलो, त्यावेळेस त्यांनी एकदा सभा घेतली आमच्या गावात. आता त्यांना 3 वेळा आमच्या गावात यावं लागलं. कशामुळे यावं लागलं? ते लंके साहेब उमेदवार टॉपचा आहे म्हणून त्यांना यावेळेस जास्त वेळेस यावं लागलं. यांच्या घरामध्ये यांची सुजय विखेंची आई जिल्हा परिषद अध्यक्ष होती, तिच्या ताब्यात जिल्हा होता. स्वतः हे पालकमंत्री होते, यांच्या ताब्यात जिल्हा आहे आणि हे स्वतः खासदार आहेत, यांच्या ताब्यात सुद्धा जिल्हा आहे. आणि त्यांचे आजोबा यांनी सांगितलं आता अवजड उद्योगमंत्री होते, त्यांच्या ताब्यात बी समजा जिल्हा म्हणजे अख्खा महाराष्ट्र होता, देश होता, इतक्या जणांच्या ताब्यात एकाच कुटुंबामध्ये चार चार जणांच्या ताब्यात जिल्हा असून बी कालच्याला विखे पाटलाची बाईट होती की जिल्ह्यामध्ये काहीच काम झालेलं नाही, जिल्हा दुष्काळी राहिलेला आहे, जिल्ह्यामध्ये खूप कामं करायची आहेत. 50 वर्षापासून तुमची सत्ता आहे, तुम्ही केलं काम, तुम्ही काय केलं, कोणी करायची ते कामं, कोणी करायला पाहिजे होती? 50 वर्ष
पण ते उत्तरेकडे होते ना, दक्षिणेकडे काय संबंध त्यांचा?
त्यांचा ओढच उत्तरेकडे आहे, इकडे खासदार इकडे आहेत का उत्तरेकडे आहेत हे आम्हाला कळत नाही. त्यांनी मध्ये याचा प्रश्न झाला विमानतळाचा, विमानतळ तिकडं मोदी आले का तिकडे त्यांनी उत्तरेकडे न्यायचं, शाह आले का त्यांनी उत्तरेकडे न्यायचं, त्यांना एका खासदार इकडे आहेत का तिकडे समजत नाही. इकडा निधी आहे त्यांनी तिकडे चालवलेला आहे, थोड्या दिवसात आरक्षण उठन, त्यांना तिकडून उभं राहायचं, त्याच्यामुळे इकडचा निधी ते तिकडे घेऊन जाणार, तिकडे विकास करणार, इकडे जनतेला उपाशी मारणार, त्यांना इकडे जनतेचं काही घेणं नाही.
पण जे अगोदर नगर शहर गुंडागर्दीचं शहर म्हणत होते, दहशत म्हणत होते, मग विखेंनी कमी केली ना ती का नाही?
कमी अजिबात केले नाही त्यांनी. मागच्या वेळेस आमच्याच गावात स्वतः मीच त्या स्टेजवर होतो, अलाउन्सिंग करायलाच मी होतो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं मी केडगावला घर घेऊन राहीन म्हणून. त्यांनी त्यावेळेस आमच्या सभेत सांगितलं होतं केडगावला घर घेतलं ना, पण त्यांच्या घरात राहायला गेले का काय असं आम्हाला वाटायला लागलं. म्हणजे
हा, ते केडगावच्या घराचा एक मुद्दा आहे, मग काय म्हणताय केडगावचं आता?
केडगाव त्यांचंच असं म्हणणं होतं की केडगावला दहशत आहे, असं त्यांचंच म्हणणं होतं, ते आमचं म्हणणं नाही, त्यांचंच म्हणणं होतं की केडगावला दहशत आहे आणि नगर जिल्हा मी दहशत मुक्त करीन असं त्यांचंच म्हणणं होतं. पण केडगावमध्ये घर घेईन म्हणजे मी ते झाली दहशत मोडून काढीन असं त्यांचंच म्हणणं होतं. पण ते दहशतीचे जे गुंड प्रवृत्ती लोक होते त्यांच्याबरोबरच फिरतात, त्यांना बरोबर घेऊन चालले जातं. दहशत मोडायचा विषय नाही, दहशतीमध्ये ते सामील झाले ते.
बरं, तुम्ही म्हटले उत्तरेकडील दक्षिणेकडे आले, निलेश लंके पण आधी शिवसेना, नंतर शरद पवार, नंतर अजित पवार, आता परत शरद पवार, मग काय सुरू आहे?
निलेश लंके साहेब पहिल्यापासून त्यांचं जे रक्तच त्यांचं जे आहे शिवसैनिक म्हणून होतं. सुरुवातीला ते मी त्यावेळेस तालुका उपाध्यक्ष होतो शिवसेनेचा, त्यावेळेस ते तालुका अध्यक्ष होते पारनेरचे, त्यावेळेसपासून त्यांचा शिवसेनेकडेच ओढ आहे. अजूनही ते उद्धव साहेबालाच मानणारे आहे. नगरमध्ये आले तर ते अनिल भाईची भेट घेतल्याशिवाय कधी जात नव्हते. परंतु मागच्या वेळेस ज्यावेळेस उपसभापती विधानसभेचे उपसभापती विजय आवटी झाले त्यावेळेस त्यांना इच्छा होती की मला तिकीट द्यावा, त्यांना नाही तिकीट, एका पक्षाचं तिकीट एकाच माणसाला देता येतं, एका त्यांना तिकीट नाही मिळालं ते नाराज झाले म्हणून ते दुसरीकडे गेले होते.
बरं, ठीक आहे. काय सांगणार काका, सध्या शेतीचा जो मुद्दा आहे, आम्ही बोलत होतो, तुमचं खतांचा काहीतरी मुद्दा सुरू होता, काय?
खताचे भाव वाढलेले आहेत, ते भाव कमी नाही केलेले.
बर.
प्रत्येक वेळा सांगितलं आम्ही खताचे भाव कमी करू, खोराकाचे भाव कमी करू. आणि दुसरा मुद्दा, हे उड्डाणपुलाचं श्रेय खरं दिलीप गांधीला आणि अनिल भैयाला आहे आणि उद्धव साहेबांना आहे. यांनी वारंवार तिथं मागणी केली आणि आज हे श्रेय आम्ही केलं, आम्ही केलं, हे प्रत्येक रस्त्यावर बोलायला लागले, प्रत्येक उड्डाण पुलावर बोलायला लागले. याच्या पलीकडे आम्हाला काहीच बोलायचं.
बरं, तुम्ही खतांचा, तुमचा शेताचाच विषय मी घेते की मोदी जे आहेत ते तुम्हाला खात्यावरती 6-6 हजार, 2-2 हजार रुपये देत आहेत, मग काय काहीतरी भेटतंय ना?
ते कधी येतात आणि कधी येत नाही. काहींचे खाते गेले आणि काहींचे तसेच हे गाळ झाले.
बरं, ठीक.
शेतीचा जो मुद्दा आहे ना मॅडम बरं का, तर त्यांनी सांगितलं 6-6 हजार येतात आपल्याला.
हां
आमचे GST पेट्रोलच्या किमती 70 रुपयाचे 100 रुपये झाले, 110 रुपये झाली, डिझेल बी 60 रुपयाचे 100 रुपये झालं.
हां
सगळ्या ठिकाणी GST लागले गेले. साधे एखाद्या माणसाला एक उदाहरण सांग, मी परवा दिवशी अर्धा एकर जमीन खर्च केली, अर्धा एकराला 15,000 रुपये खर्च आला. मग असे शेतकऱ्याकडून पैसे त्यांनी वसूल केले जास्त, 5 हाताने घ्यायचं आणि एका हाताने द्यायचं, फक्त दाखवायचं मी दिला असं दाखवायचं, ते देत नाहीत काही, आपल्याकडूनच जास्त घेते.
18 घेते तर 6 देते,
त्यांना
किती घेतात?
18 घेते तर 6 देते.
1 लाखामागे 18% GST, 18,000 त्याला जातात टॅक्स पोटी, आणि त्यातले 6,000 द्यायला काय हो, काय दुःख आहे हो?
काय अडचण आहे शेतकऱ्याला? एका शेतकऱ्या वाटत.
बर, काय सांगणार तुम्ही? म्हणजे जेव्हा चर्चा करत होतो तुम्ही आधी भाजपचं काम केलंय, आता भाजप सोडलंय. अहो, इकडे सगळीकडे मोदी मोदी चाललं आणि तुम्ही भाजप.
भाजप सोडून मोदी मोदी बरोबर आहे तुमचं, पण विषय काय आहे, हे लंके साहेब आहेत ना, सर्वसामान्याच्या घरापर्यंत दारापर्यंत येणारे व्यक्तिमत्व आहे.
हम्म.
आणि विशेष म्हणजे काय, हे यांचे चॉकलेट देणे आहे, कोणचं हे भाजप सरकार आहे ना, हे आत्तापर्यंत सर्वसामान्य महाराष्ट्र शेतकरी आहेत ना, यांनी चॉकलेटवर ठेवलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
काय 6,000 रुपये द्यायचे आणि 2,000 DAPची गोणी, दुधाला 20 रुपये बाजार, वायरलेसचं पोतं घ्यायचं म्हणलं तर 1,500 रुपये.
हम्म.
शेतकऱ्यांनी करायचं काय?
हम्म, हम्म, हम्म.
यांनी एकदा कमळ फुकेल म्हणजे सत्ता यांच्या हातात, यांनी किती भ्रष्टाचार यांच्याकडेच आहेत ना आज.
हम्म.
तसं करोना काळामध्ये लंके साहेबांनी कैक जणांचे जीव वाचले.
पण लोकांचं म्हणणं असं आहे, नुसते दारात येऊन थोडी ना कामं होतात.
कामं त्यांचे असे आम्ही फोन केला की सर्वसामान्य गरिबांनी तरी फोनवर विचारणार काय चाललंय तुमचं, काय झालंय, हे फोनसुद्धा विचारत नाही विखे पाटील, विषयच नाही.
हा, फोनच उचलत नाही.
आज त्यांना कसं आहे, उगं लंके साहेब तोडीस तोड भेटल्यामुळं ते आजच्याला विरोधकांना यांना जरा त्यांच्यामुळं जराशी जरा महत्त्व आले.
बर, ठीक.
आमच्या गावामध्ये 65% लंके साहेब चालणार आहेत.
बर, हे
मोदी साहेबांना काही वेळेस जनता मानतोय थोडीफार, परंतु काय झालं, त्यांनी सुद्धा म्हणले अजित पवारनी 72,000 कोटीचा घोटाळा केला, 70,000 कोटीचा घोटाळा केला. मोदी साहेबांनी सांगितलं भ्रष्टाचार को नाही छोडूंगा, नाही छोडूंगा म्हणजे स्वतःच्या पक्षात घ्यायचं का काही नाही, फक्त म्हणजे बाहेर ठेवायचंच नाही, फक्त जे भ्रष्टाचार दिसेल त्याला आपल्या पक्षात घ्यायचं, आपल्या मशीनमध्ये टाकला का धुवून स्वच्छ करायचं, असं काम चाललं ते.
बर, तो आता तुम्ही शिकलेले आहेत म्हणूनच आता हा प्रश्न करते की इंग्लिश आणि मराठी हा मुद्दा लय गाजतोय. आपले विखे पाटील उच्च शिक्षित आहेत, न्यूरोसर्जन आहेत, लंकेंचं काय?
मॅडम, शिक्षणाचा कोणताही मुद्दा कुठं आड येत नाही, कारण की आदरणीय माजी म्हणजे दिवंगत माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचं बद्दल चौथी शिक्षण होतं, परंतु त्यांचं जे ॲडमिनिस्ट्रेटरवरती जी पकड होती तर ती खूप स्ट्रॉंग होती.
बाईक चालू बाईक.
त्यामुळं हा शिक्षण हा मुद्दा नगण्य आहे, कारण की मी एवढं शिकलो म्हणून हा माणूस पण तेवढा शिकला पाहिजेत, हे आपण कोणाचं कम्पॅरिझन करू शकत नाही, कारण की संविधानाने प्रत्येकाला जगण्याचा अधिकार दिला आहे. आणि लोकसभेमध्ये गेल्यानंतर आहे ना, सगळ्या भाषांचे म्हणजे काही ट्रान्सलेटर असतात. हां, कोणी प्रत्येक प्रादेशिक पक्ष जो आहे, समजा केरळचा माणूस आहे तो तो त्याच्या लँग्वेजमध्ये त्याच्या भाषेमध्ये ते उत्तर देणार आणि त्याचं सगळं काही ट्रान्सलेट होऊन प्रत्येक मेंबर ऑफ पार्लमेंटला तसं ऐकायला पण जातं. त्यामुळं लँग्वेजचा हा काहीच विषय नाही.
नाही, इंग्लिश शिकला म्हणजे तो खूप हुशार असतो असं काही नाही. आता काही विषय काढला की इंग्लिश शिकले साहेब, लय इंग्लिश शिकलेले आहेत, यांना इंग्लिश येतं का? त्यांनी मागल्या वेळेस नगरचे आमदार आपले संग्राम भाई त्यांना सुद्धा तोच विषय केला होता की माझ्यासारखं इंग्लिश यांनी बोलून दाखवा. आता इंग्लिश बोलला म्हणजे खूप हुशार असतो. यांनी चौथी पाचवीपर्यंत क्लास केले असतील. त्यांच्या स्वतः काकांनी सुद्धा सांगितलं की डॉक्टर नाही, ते बोगस डॉक्टर आहेत. यांनी घरी परीक्षक आणून यांनी पेपर लिहून हे डॉक्टर झाले आहेत. हे डॉक्टर नाहीतच, फक्त हे इंग्लिश शिकायपुरते डॉक्टर झाले, हे डॉक्टर नाही त्यांनी. आणि आमच्या एका माणसाने सुद्धा सांगितलं होतं, यांनी एखाद्या डोक्याचं ऑपरेशन यांनी करून दाखवा कोणाचं तरी, मग आम्ही यांना मानू हे डॉक्टर आहेत म्हणून.
बर, ठीक आहे.
आणि इंग्लिश शिकला, इंग्लिश तुम्हाला हे सांगू इच्छितो, इंग्लिश म्हणजे खूप, इंग्लिश बोलता आला म्हणजे खूप हुशार असतो असं नाही. आम्ही रेल्वेने दिल्लीला वगैरे कधी जात असतो प्रसंग आल्यावर, निम्म्या राज्यातले भिकारीसुद्धा इंग्लिशमध्ये बोलतात. इंग्लिश म्हणजे खूप हुशार असं नाही, भिकारीसुद्धा रेल्वे स्टेशनवरचे इंग्लिश बोलतात.
बरं, तर मराठी का इंग्लिश, फक्त या मुद्द्यांवरती तुम्ही समोरच्या उमेदवाराला काउंटर करू शकत नाही. शेवटी 5 वर्ष ज्या उमेदवाराला निवडून देत असतो, प्रश्न त्यालाच केले जाऊ शकतात ना की विरोधी उमेदवाराला. ठीक आहे, या लोकांशी तर आपण चर्चा केलेली, पुढेही लोकांसोबत आपण बोलणार. मी यातले माझे वैयक्तिक कुठलेही पॉईंट ॲडिशनल ॲड करत नाहीये, कारण तुमचं मत येतं की नाही मग तुम्ही लंकेंकडूनच का बोलता? आता मी सगळे विखे पाटलांचे प्रश्न केले तरी ते विरोधातच बोलतायत, त्याला कोणीच काही करू शकत नाही. काय म्हणताय निवडणुकीचं वारं, काय म्हणताय?
निवडणुकीत शेतकऱ्यांची पूर्ण ही वाताहत केलेली आहे. कांद्याचे बाजार 20 ते 30 रुपये पाहिजे होते, पण पूर्ण निर्यात बंदी लादलेली आहे यांनी.
अहो, विखेंनी निर्यात बंदी उठवली.
कोण म्हणतंय? कसं काय?
विखेच म्हणताय तर निर्यात
नाही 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 नाही, ते गुजरातची उठिली त्यांनी.
बरं,
इकडं महाराष्ट्रात काय नाही त्यांना, महाराष्ट्रात काही घेणं नाही त्यांचं. दुधाचे बाजार कमी, परत कांद्याचे तसं, खताचे बाजार पण 500 DAP 1,500 रुपये झालेली आहे.
बर
18% GST जवळजवळ. आणि उद्योगधंद्याची कोरोनापासून तर वाताहतच झाली सगळी. उद्योगधंद्यावाल्यांना तर काहीच मदत नाही, काय नाही.
बरं, लोक तरी म्हणतायत पुन्हा मोदीच पाहिजे.
नाही नाही नाही, मोदी नको आता.
बरं, सुशिक्षित उमेदवार नको का तुम्हाला?
पाच झालं.
न्यूरोसर्जन आहेत विखे पाटील.
काय केलं त्यांनी कोरोना काळात? काय कुठं होती ती न्यूरोसर्जन? तर कोरोना काळात कुठं होती ती?
बर,
हां, कोरोना काळात त्यांचं काम काय ते दाखवा ना.
मोठ्या प्रमाणावर रस्ते जे आहेत ते विखे पाटलांच्या माध्यमातून मार्गी लागले.
रस्त्याचे काम हे करावंच लागते सगळ्यांना. रस्ते विकासाचं साधन आहेच आहे ना. मग त्यांचा मनमाड रस्ता का नाही केला त्यांनी?
बर
हां, मनमाड रस्ता तसं कमी ठेवला त्यांनी.
बर
लंके साहेबांनी जेव्हा आंदोलन केलं तेव्हा हे 2-3 रस्ते तयार झालेत.
बर बर
आणि उड्डाण पूल हे खासदार दिलीप गांधी आणि अनिल भैया यांच्यामुळे झालेले आहे.
बर. नाही, लोकांच्या प्रतिक्रियांच्या माध्यमातून जर सुजय विखे पाटलांपर्यंत हा व्हिडिओ जात असेल तर तेवढा नगर मनमाडचा रोड सुधारून घ्या, म्हणजे रोडवरचा तरी शिक्का जो आहे तो लागणार नाही. अशाच काहीशा संमिश्र ज्या आहेत त्या प्रतिक्रिया दिसून येत आहेत. हे काही मारायचं नाही विषय. <laughs> बरं, काय सांगताल बाबा, काय दुधाचा भाव, गाया म्हशी बघून?
अहो, बाजारच नाही, दुधाला बाजारच नाही. 30 आणि 40 रुपये कुठं बाजार असतात? कांद्याला बाजार नाही. त्या कांदा घरा पडू ढिगारा पडाय.
कांदा, दूध.
हा, आणि शेतकऱ्याला काय तेवढंच आहे ना, दुसरं काय उत्पन्न आहे शेतकऱ्याला? दोन पैसे कांद्यात मिळते, दुधात मिळते, तर त्याचा पत्त्या नाही.
पण शेतकऱ्यांना मोदींनी तर चांगले दिवस आणले ना.
कसे चांगले दिवस आहेत? काय केलं मोदींनी? हा, लंके साहेबांनी आमचं कोरोना झाला होता मला, कोरोना लंके साहेबांनी काम केले आमची, पण मोदी साहेबांनी काय काम केले?
हां.
दिले की 10 रुपये आम्हाला?
बरं.
1.75 लाख रुपये गेले मला कशाला कोरोनाच्या काळात.
बरं, मग तुम्ही कुठं कोविड सेंटरला लंकेंच्या होते का कुठे होते?
हा, इकडे कोणत्या दवाखान्यात होतं तो?
प्रायव्हेट होतो, पण लंके साहेबांनी बेड अवेलेबल करून.
हा,
अच्छा, म्हणजे बेड निलेश लंकेंनी अवेलेबल करून दिला.
हा. आणि शुगर होती ना.
शुगर बी आहे पुन्हा मला.
बरं, मग कोरोना काळात विखे पाटील हॉस्पिटलला जाऊन बघायचं.
काय जातं तिकडं आता? मग साऱ्या जुन्या गेलेत माया बर, नाहीतर नाही पोरं मेले, नाहीतर नाही.
हम्म, हम्म.
यांनी माझ्याकडे ध्यान ठेवल्यामुळं मी वाचरून घरी आलो.
बरं, म्हणून मग आता लंके का विखे विचारल्यावर काय उत्तर द्या?
हा, <laughs> लंके.
लंके.
हा, लंके.
बरं, ठीक आहे. कोरोना म्हणजे ते बाबांसोबत बोलताना जाणवतंय की कोरोना काळात जीव वाचला आणि ज्या माणसानं बेड अवेलेबल, खरं तर कोरोना काळातली परिस्थिती मी काही वेगळी एक्सप्लेन करायला नको. त्यावेळेस एक बेड, एक इंजेक्शन किंवा एक एखाद्या मोठ्या व्यक्तीचा फोन किती मॅटर करत होता हे फक्त कोरोना काळातून किंवा ज्यांना कोरोना झालाय त्यांची फॅमिलीच याचं उत्तर देऊ शकते. त्यामुळे त्या बाबांची तळमळ समजून घेणं खरंच गरजेचं आहे. विखे किंवा लंके, आता निवडणूक लागली, आलंय का एखादं, आलंय का दारात?
नाही.
दोघांपैकी कोणीच आलं? बर.
आलते ना हा.
हा, अच्छा. काय आहे, तुम्ही पण शेतीच करता? काय आहे सध्या शेतात घेतले?
काय नाही, शेतात कांद्याला पाणी नाही बसलं पुरतं, कवळे काचे काढून टाकलेले तर बाकीच हा.
हा. बर. निवडणूक लागली आहे. निवडणूक लागणं म्हणजे थोडक्यात एका प्रकारचा उत्सव असतो. तो मतदानांचा उत्सव म्हटलं तरी चुकीचं ठरत नाही. इथे विखे आणि लंके अशी लढत आहे. काय मत आहे तुमचं?
आम्ही लंकेला मतदान करणार आहेत.
लंकेंना मतदान करण्यासाठी कोणती दोन कारणं तुमच्याकडे आहेत का?
लंके निमेराची फोन केला, काही अडचण असली तर आमची अडचण सॉल्व करतात. आमची चालू वर्षी 5-6 वेळेस DP जळाली. विखे पाटलांना फोन लावला, त्यांनी फोनच नाही उचलला. लंके साहेबांना मी फोन केला, आम्हाला तिसऱ्याच दिवशी DP आली लगेच. म्हणजे शेतकऱ्याची आम्हाला होणारे कामं वरून शासनाचे होत असतात, पण आमच्यासारख्या सर्वसाधारण शेतकऱ्यांना काय आहेत, ह्याच अडीअडचणी असतात. ह्या अडीअडचणी आमच्या सॉल्व केल्या या आम्हाला त्याच्यात समाधान वाटतं ना.
पण लोकांचं म्हणणं असं येतं ते खासदार आहेत, मग त्यांनी तुमचे छोटे मोठे डिप्यांचे वगैरे कामं बघत बसायचे का?
अहो, वरच्या लेवलने त्यांच्या केंद्राच्या लेवलने त्यांचे कामं होत असतात, पण आमच्यासारख्या सर्वसाधारण माणसांना त्यांच्याकडून फक्त एवढीच अपेक्षा असती. अडीअडचणीच्या काळात आमच्या मागं समजा फोन केल्या नका काही ना, पण फोन केल्यानंतर जिथं आमची अडचण आहे तिथं अधिकाऱ्यांना सांगितलं तरी आमचे कामं होतात ना. पण हे फोनच उचलीत नाहीत विखे पाटील.
हा पॉइंट खूप महत्त्वाचा आहे, जो अख्ख्या जिल्हाभर प्रश्न केला जातो की तुमचे रस्ते किंवा तुमचे छोटे मोठे कामांसाठी तुम्हाला खासदार कशाला पाहिजे, ते संसदेत त्यांचं काम असतं. पण जसं या काकांनी सांगितलं तसं खासदारांनी सध्या एखादा फोन उचलून फक्त संबंधित अधिकाऱ्याला जरी सांगितलं आणि त्यांचं काम झालं तरी तुम्ही 5 वर्षांसाठी पुढचे फिक्स खासदार ठरता. सध्याच्या घडीला एकंदरीत शेतीची परिस्थिती असू द्यात, काय वाटतं सध्या, म्हणजे मोदींबाबत काय वाटतं?
शेतीबाबतीत असंही खर्च करून बी झालेला खर्चसुद्धा निघत नाही. काय होतं, ज्यावेळेस शेतकऱ्याचा माल निघतो, शेतकऱ्याला समजा बाजारपेठेत न्यायचं, त्यावेळेस केंद्र शासन हे यांचं सरकार आहे मोदीचं, हे काय करते, शेतकऱ्याच्या मालाचे बाजार हाणून पाडतात आणि मग झालेल्या उत्पन्नातून आमचा खर्चसुद्धा निघत नाही.
बर.
असं आहे.
पण कांदा निर्यात बंदी विखेंनी उठवली होती, तो विषय नेमका काय?
विखेंनी उठवली फक्त ही शेतकऱ्याची दिशाभूल.
अच्छा.
उठवली नाही काही नाही, फक्त एक दिशाभूल केलेली आहे शेतकऱ्याची. निर्यात उठवलेलीच नाही. निर्यात उठवती कुठं, जिथं मोदीचं राज्य आहे का त्या ठिकाणी निर्यात उठली.
गुजरातला.
गुजरातला.
सध्या विखे पाटील म्हणतायत की मी पाणी आणलंय. काय चिचोंडी पाटीलची परिस्थिती काय, आलंय का पाणी इकडं?
इकडं कोणत्याच प्रकारचं पाणी, प्यायला पाणी नाही, चिमणी कोकली तर पाणी नाही, यांनी आणलं कुठून पाणी, असं आहे ना.
म्हणजे पाणी नाहीच.
नाहीच. यांनी आम्हाला गेल्या पंचवार्षिकला बी सांगितलं होतं, साखळा योजना मी आणतो म्हणजे आणतो चिचोंडी पाटीलला आपल्या नगर तालुक्याला. गेल्या पंचवार्षिकला नाही आणलं, ह्या पंचवार्षिकला नाही. हे नुसते पोकळ आश्वासन देतात लोकांना येड्यात काढण्याची.
बरं, ठीक आहे. म्हणून तुम्हाला लंके योग्य वाटतात.
लंके असा माणूस आहे, अर्ध्या रातची रातची कधी फोन केला कोरोनाच्या काळात, माझा स्वतःचा म्याव नाही, <clears throat> कोरोनाच्या काळात त्याला मदत केली त्यांनी.
पण कोरोना काळात त्यांनी मार्केटिंग केली असा आरोप आहे.
नाही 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 नाही, त्यांनी एक देवाचं अवतार असल्यावानी काम केलेलं आहे त्यांनी. त्यांनी असं कोणाच्या रुपयाचं असं लाजिंदार नाही.
नाही, विखे म्हटले की आम्ही विखे पाटीलमध्ये बरेच लोकांचे जीव वाचवले, ऑक्सिजन देत होतो, मग आम्ही व्हिडिओ काढायचं विसरलो.
यांनी पैसे घेऊन ऑक्सिजन दिलं, हे केलं, यांना लोकांनी वरंगणी करून ह्या कोरोनाच्या काळात मदत केलेली असं आहे. यांनी फुकट केलेलं नाही, यांनी पैसे घेऊन केलेलं आहे. तसं लंके साहेबला आमच्यासारखे गोरगरिबांनी वरंगणी करून त्यांनी ती चालवलं ती.
वर्गणी, हां.
असं आहे ते.
तर बोलता बोलता पुन्हा हा एक पॉईंट खूप मोठा निघाला की सुजय विखे पाटलांच्या हॉस्पिटलमध्ये अनेक लोकांनी कोरोना काळात उपचार 100% घेतले असतील, परंतु तिथे पैसा द्यावा लागलाय आणि कोविड सेंटर जे निलेश लंकेंच्या माध्यमातून उभं केलं होतं तिथे पैसा द्यावा लागला नाही. आता आपल्याला काही ज्यांनी विखे पाटील हॉस्पिटलमध्ये ज्यांनी उपचार घेतलाय त्या लोकांना भेटावं लागेल, त्यांना विचारावं लागेल पैसा घेतला होता की नव्हता, कारण आता ह्या प्रतिक्रिया जनतेतून येत आहेत आणि त्याच आम्ही कॅमेऱ्यासमोर मांडतोय. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला इथेच संपवायचा आहे. पार आपण रस्त्यापासून, हॉटेलपासून, शेताच्या बांधावरती येऊन ज्या आहेत त्या या मुद्द्यांवरती चर्चा केलेल्या आहेत. आता तुम्हीच ठरवायचं आहे की तुम्हाला 13 मेला मतदान नेमकं कुणाला करायचं आहे. बाकी जय महाराष्ट्र.